Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहे साडेनऊ आणि आम्ही चौघेही आता रेडी आहोत. आज आम्ही चाललो आहे बर्लिंग्टनला. तर अ, इकडे आहे शौनक, इकडे जितेंद्र आणि सारंग शूट करतोय. <laughs> तर आता आम्ही चाललोय बर्लिंग्टनला आणि ते कशासाठी चाललोय, काय चाललोय ते आता तुम्हाला सांगेल सारंग.
सो जॉब स्विच करतोय आणि अ, मला बर्लिंग्टनमध्ये जॉब मिळाला आहे. सो त्या भागात चाललोय आपण. अ, आजचा आजचा गोल असा आहे की दोन तीन अपार्टमेंट बघायचे तिथे, घर फायनलाइज करायचं आहे. सो मला आता रिलोकेट व्हायला लागणार आहे from New York to South Jersey, फिलीच्या जवळ. सो आजचा दिवस तीन अपार्टमेंट शॉर्टलिस्ट केलेत. सो तिन्ही प्रॉपर्टी बघायच्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
अ, कुठलं जे आवडेल ते आता सगळ्यांच्या मतानी डिसाईड करायचं.
घेऊयात. हो,
सो ठीक आहे, चला निघूयात.
चला सारंग, किती वेळ लागेल आपल्याला जायला?
तरी दीड तास लागणार आहे. सो निघूयात.
दीड तास.
अकरा, जवळजवळ शंभर एक मैल आहे.
किती माइल्स आहे ते इथून? बापरे, चालेल. ओके, चलो, let's go.
चला.
चला,
चला.
चला निघूयात आपण सगळे आता. चला.
गाडीकडे चाललोय ना आपण आता?
बरं. ओके,
चला, तू चालव. तुम्ही दोघं बसा मागे, मी पुढे बसतो, शौनक चालवेल.
मी बसू? ठीक आहे. हो हो, चालेल चालेल. चला आता निघूयात सगळे, लवकर पोचूयात सारंग. चला, let's go. हो.
इलेव्हन नाईन अरायवल दाखवत आहे.
हम्म.
हम्म, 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 हम्म.
स्टार्ट करू. चलो.
चलो ठीक आहे.
चला, गणपती बाप्पा
चला. बाप्पा
बाप्पा
मोरया.
मोरया, मंगलमूर्ती
मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
आज इत सुंदर हवा आहे, थोडी ढगाळ आहे, अजिबात सनी नाहीये. फुल ढग आलेत बाहेर, पण लकीली पाऊस नाहीये, त्यामुळे छान वेदर आहे.
झालं की.
ट्रेन चालली आहे शेजारून.
सँडविचेस करून आणलेत मी, कारण मध्ये थांबायला वेळच नव्हता आम्हाला. त्यामुळे सकाळीच मी डिसाईड केलं की आपण बरोबरच घेऊयात आणि गाडीत खाऊयात. तर मस्तपैकी मी हे चटणी सँडविच करून आणलेत. आतमध्ये चटणी आहे, काकडी आहे आणि लेट्यूस टाकलेला आहे आणि एका बाजूला टोमॅटो सॉस लावला आहे. तर आता आपण मस्त एन्जॉय करूयात सँडविचेस. सारंग घे. शौनक खाईल का ड्राईव्ह करत? ते सारंग त्याला.
एक एक बाईट दे.
हां, नाही, मी छोटे छोटे पीस केले.
मस्त आलाय, छान झालंय.
छान झालंय, असं छान झालं ना एकदम.
हम्म,
भारी एकदम.
<laughs> भरपूर खावा, भरपूर केलेत मी.
हम्म.
मी खाऊन बघते कसं झालेत ते. हम्म, मस्त झालेत. तुम्ही पण घ्या जितेंद्र.
हम्म, दे. हम्म, वा, मस्त, खूपच टेस्टी.
हम्म.
बरं झालं तू कट केलं, म्हणजे इझिली खाता येतं.
हा, हे स्मॉल पीसेस केले ना की व्यवस्थित खाता येतं. शौनकलाही दे. आता आम्ही मस्त सँडविच खातो, नंतर कॉफी पण आणली आहे मी. आता मी कॉफी घेऊन आली आहे फ्लास्क मध्ये, तर आपण कॉफी घेऊयात. सँडविच फस्त झालेले आहेत, मस्त आणि फस्त दोन्ही झाले होते सँडविच, त्यामुळे सगळ्यांना खूप मजा आली सँडविच खायला. तर मी ना कॉफी देते, मस्त गरम गरम कॉफी आहे, वाफा येतात,
हम्म.
मस्त गरम राहिले. पहिलं जितेंद्रांना देते.
Thank you. वा, काय गरम दिसते एकदम छान कॉफी.
आहे का गरम राहिली आहे का?
हो सारंग तू घे.
येऊन बघा.
हा, सुपर, मस्त झाली.
शौनक तू घेशील ना?
आहे ना?
हो, दे ना.
आणि
थांब मग मला कसं दे इथे.
मी करतो.
शौनकला, शौनक आणि मी एका ह्याच्यातच घेऊ का?
शौनकला दे मी. नाही नाही नाही, घे तू.
हे घे रे,
थोडीच दे आम्हाला.
अरे मुद्दाम अर्धी भरली आहे कारण
तू याने पकड.
खाली ठेव.
ती फिरकळेल म्हणून अर्धे अर्धेच भरले.
कुठे ठेवू? असं घे ना, इथे ठेवू का?
ती पडायला नको.
सारंग, हे बघ असं.
थांब, मी घेतो आधी, आधी मी पितो, मग शौनक तू पी.
हम्म. मस्त कॉफी.
छान झाली आहे, एकदम मस्त वाटलं गरम गरम.
मस्त झाली हा, एकदम गरम राहिली आणि
कशी झाली आणि
मस्त.
झाले ना?
हे बेलदोळा वगैरे टाकलाय ना?
बेलदोडे टाकले, साखर कमी टाकली, मग साखर तुला जरा कमी वाटेल.
नाही, बरोबर आहे, छान आहे.
नाही, बरोबर आहे.
असते ते
हो, सारंग तुला घे.
वा,
मस्त आली आहे कॉफी.
गाडी चालवता चालवता कॉफी पितो.
वा, मस्त लागली हा.
गाडीत बसल्या बसल्या आमचा नाश्ता झालाय आणि खूप छान वेदर आहे बाहेर, खूप ढग आलेत. बर्लिंग्टन सिटीत आलोय आपण आता आणि खूप सुंदर आहे एकदम, नेचर आहे, खूप झाडी, लॉन्स, मस्त आहे एकदम. थोडं शहराबाहेर असल्यामुळे एकदम शांत आणि नेचर असलेलं गाव आहे हे.
The building is gonna be right over here.
आता आम्ही एक Apartment बघण्यासाठी आलेलो आहे, त्याचं नाव आहे the court Yards.
Um, this is gonna be our ultra. So this is gonna be the most upgraded one.
तर he is the person who is showing us the apartments.
That'd be the nineteen seventy-five. Um, again, we kind of went over this.
The area is खूप सुंदर apartments आहेत.
Water sewer is included. You will be responsible for gas and electric. Um, all units are centrally heated and they have gas stoves and hot water
area एकदम शांत आणि अगदी निसर्गरम्य आहे. नुकताच इथे पाऊस येऊन गेलेला दिसतोय.
So efficient as far as all that stuff goes. Um, full size hot water heater, all that good stuff. Um, um,
Mostly इथे सगळे अमेरिकन लोकच राहतात, इंडियन लोक फारशी दिसत नाहीत.
um, for that, as far as food and stuff like that, they have, um, um, over here, you'll see we have a little playground.
Let's see.
Um, great for children. If you guys have any children or nephews, anything come over, stop by. There's the grills over there. Um, they are propane grills.
तो सगळी माहिती देतो इथल्या ह्याची अपार्टमेंट्सची आणि इथे काय काय सोयी आहेत त्याची.
They're first come, first served basis. Um, it's available for use to anyone in the community there. There's also the two common area grills and swimming pools.
तर इथे fitness centre आहे, Swimming पूल आहे आणि एक छान हॉल आहे.
First come, first served basis. Um, and I believe that they have them all.
बऱ्याच छान सोयीसुविधा आहेत इथे.
Um, and on the other side of the property, there's also a dog park, um, cats or anything like that. But if you have any, anyone that stops over, they can, you know,
असे अपार्टमेंट आहेत इथे.
um, parking, everything on this main road here.
That you see that everyone's parking this way. Basically, you have a white line at the front back.
छोटासा लेक आहे इथे आणि ही सगळी झाडी आहेत मस्त. आणि आता आम्ही निघतोय दुसरं अपार्टमेंट बघायला. शौनक ऑलरेडी ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसलाय आणि आता आम्ही निघतो.
चलो, माझ्याकडे बघ जरा. बाहेर काढ डोकं जरा.
हे आम्ही आलोय सेकंड अपार्टमेंट बघण्यासाठी. तर हे आहे age water colony, age water असं नाव आहे याचं. तर हे असे सगळे अपार्टमेंट्स आहेत इथे. तर त्यांनी आम्हाला दाखवलं आता इनसाईड, छान आहे अपार्टमेंट्स. तर आता आम्हाला चूज करायचं आहे की कुठे करायचं ते. आता अजून एक बघायला जायचं आहे आपल्याला लास्ट, आणि ते बघून मग आम्ही डिसाईड करणार की कुठलं आता आपल्याला चूज करायचं आहे. आणि हे आजच डिसाईड करावं लागणार आहे, कारण आम्हाला परत यायला जमणार नाही, लांब आहे ना हे तसं, त्यामुळे आजच हा डिसिजन घ्यावा लागणार आहे. So let's go. हे आता आम्ही तिसरं आणि लास्ट अपार्टमेंट बघायला आलो आहे. याचं नाव आहे रँकोकास पॉईंट. इथे अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. न्यू अपार्टमेंट्स आहेत सगळे.
Yeah, if you need, I'm I'm right outside it. So one oh nine one one.
Area पण छान आहे. इथे आता इन्फॉर्मेशन डेस्क आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे आतमध्ये. आता आम्ही आलो आहे मॅकडोनल्ड्समध्ये. तर तीन अपार्टमेंट्स पाहिले आम्ही आणि तिन्हीपैकी आता एक आम्हाला चूज करायचं आहे. तर आता आम्ही इथे खात खात सगळं डिस्कशन करणार आहे की काय करावं पुढे. तर आता आधी आम्ही खाऊन घेतो आणि डिस्कस करतो कुठलं अपार्टमेंट फिक्स करायचं आहे ते, आणि मग तिकडे परत जाऊयात आपण.
काय नाही, नको ना. बापरे, सॉलिडच ऍक्सिडेंट झालाय हा.
घे घे.
पूर्ण ट्रक वाकडा झालाय, आई शपथ, फुल आडवा झालाय.
होणार आहे, फुल आडवा झालाय ट्रक. बापरे,
बापरे,
हो, बापरे.
खूपच झाला रे, बापरे, खूप मोठा ॲक्सिडेंट.
हो ना.
आणि कसा काय आडवा झाला असेल एवढा? म्हणजे बहुतेक मला वाटतं तो असा टर्न करताना
टॉपल झाला तो. हा, टर्न करताना तो
टर्न करताना काहीतरी झालं असेल.
त्याचं वेट आहे ना, ते असं हे झालं एकदम एका साईडला गेलं.
टॉपल. हम्म.
बापरे.
हम्म.
आता आम्ही आलोय परत कोर्टयार्डमध्ये आणि इथे बघा हे दिसत आहेत गूज आणि त्यांची पिल्लं.
ही जोडी आहे गुच्छी. तर आता आपण आलोय कोर्टयार्डमध्ये. तीन ठिकाणी आपण जाऊन आलो. पहिलं तर आपण हे कोर्टयार्ड पाहिलं, त्याच्यानंतर एज वॉटर आणि तिसरं पॉईंट. तर असं तिन्हीमधले आम्ही अपार्टमेंट्स पाहिले. तर मग आम्ही नंतर मॅकडोनल्ड्समध्ये गेलो, थोडं खाल्लं आणि मग तिथे डिस्कस केलं आम्ही सगळं गोष्टी. तर आम्हाला असं हेच जास्त बेटर वाटलं आहे, त्यामुळे परत आता आम्ही इकडे आलो आहे. आणि आता आम्ही इथे येऊन तीन चार घरं पाहिली होती, त्यातलं आता एक आधी आम्ही एक फायनल करू, बघू आता कसं काय होतं आहे ते. हे पाण्यामध्ये गूज मस्त पोहतायत आणि उडतायत. इथून आता नीट दिसत आहे की नाही माहिती नाही मला.
आपण पस्तीसशे पाच आहे, पस्तीसशे दोन आहे, पाच आहे.
असं वाटतं की कुठल्या तरी हिल स्टेशनला आलोय. इतका सुंदर एरिया आहे हा. असं वाटतं हे मस्त एक एखादं रिसॉर्ट असावं तसं आहे हे. इथली सगळी अमेरिकेची घरं ही अशीच असतात. असं वाटतं की आपण रिसॉर्टलाच आलोय. सारंग, शौनक, जितेंद्र, हाय करा.
नाही.
आता आपण आलोय रिव्हर फ्रंटला. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर आणि अथांग नदी आहे ही. आणि या नदीचं नाव आहे डेलावेअर. आणि नदीच्या साईडला जिथे आपण उभा आहोत ती आहे न्यू जर्सी स्टेट. आणि या नदीच्या पलीकडे जी आहे ते पेन्सिल्व्हेनिया स्टेट आणि मध्ये आहे ही नदी. तर इतकं सुंदर आहे ही, खूप छान आणि सुंदर असं आहे वातावरण.
Come on.
चला आता थोडं फिरूयात आपण. शौनक कुठे गेलाय?
कॉलवर आहे माझं.
हो का?
वारा मस्त आहे.
बघ ना, खूपच थंड हवा आहे, पण मस्त हवा, मस्त वाटतं एकदम.
नाही, टोपीची वगैरे गरज पण नाही.
गरज नाही, नाही नाही, क्लाउडी आहे ना.
ते ईगल बनवलंय.
हो, बघूयात जाऊन आपण तिथे आता. चला
फोटो काढायचे चला.
चला, इथे फोटो वगैरे काढून घेतो. ऑलरेडी इकडे फोटो सेशन सुरू झालं यांचं. हा मध्ये आहे इथे ईगल. एकदम शांत आणि छान जागा आहे. इथे चालू आहे फोटो.
एकदम नदीचा आनंद घेतोय शौनक. एकदम पीसफुल वाटतंय ना.
घरी आलो आम्ही आणि वाटेत आम्ही कॉफी घेतली होती, तरीसुद्धा या सगळ्यांना घरचा चहा पाहिजेच होता, त्याशिवाय प्रवासाचा शिणवटा जात नाही. म्हणून मग मी आता चहा केलेला आहे. आता आम्ही चहा पितो आणि मी आजचा व्लॉग इथंच एंड करते. भेटूया उद्या. बाय.